बांधकाम कामगारांचा मुलगा कलेक्टर झाला पाहिजे कॉम्रेड नरसय्या आडममास्तर सिटूच्या पुढाकाराने बांधकाम कामगारांच्या गृहोपयोगी साहित्याचे संचाचे वितरण सोलापूर दिनांक जगातील सर्वच उत्तमोत्तम प्रार्थनास्थळे व वास्तूंची उभारणी करणारा बांधकाम कामगार आजही स्वतः निवारा विना अधुरा आहे कारण त्यांचे जीवन म्हणजे तारेवर्षी कसरत आहे अत्यंत धोकादायक आणि असुरक्षित अशा बांधकाम क्षेत्रात ते पोटासाठी काम करतात यांना सामाजिक सुरक्षा त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक सवलती आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले पाहिजे म्हणून विधीमंडळात बांधकाम कामगारांसाठी कायदा करण्यास शासनाला भाग पाडावे लागले तेव्हा या मायबाप सरकारला बांधकाम कामगारांचे भयान वास्तव निदर्शनास आले केवळ गृहोपयोगी वस्तूंचे संच देऊन शासनाची जबाबदारी संपणार नाही तर त्यांना सामाजिक सुरक्षेसह आरोग्य विमा त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती उच्च शिक्षणाच्या संधी मिळाल्या पाहिजेत दर दिवाळीला प्रत्येक कामगारास किमान रुपये उत्सव भत्ता शासनाने दिले तर तसेच कामगारांना आर्थिक प्राप्त होईल अशा कामगारांची मुले कलेक्टर झाली पाहिजे असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसई आडम मास्तर यांनी केले मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी मोदी परिसरातील जामुमुनी मोची समाज मंदिर येथे सिटूच्या पुढाकाराने बांधकाम कामगारांना महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत प्राप्त होणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंच्या साहित्य संचाचे वितरण कार्यक्रम बांधकाम कामगारांचे नेते कॉम्रेड शंकर मेहत्रे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले या कार्यक्रमात एकशे दहा बांधकाम कामगारांना मान्यवरांच्या हस्ते संच देण्यात आले यावेळी मार्गदर्शन करताना सी राज्य महासचिव ऍडव्होकेट एम एच शेख यांनी बांधकाम कामगारांसाठी असणाऱ्या योजनेत जी दलाली सुरू आहे त्यावर टीका केली या दलालांमुळे खरे लाभार्थी लाभांपासून वंचित आहेत त्यांना पायबंद घालण्यासाठी बांधकाम कामगारांची एकजूट एकजूट आहे ती एक काळाची गरज आहे असे मत व्यक्त केले यावेळी व्यासपीठावर सिटूचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख माजी नगरसेविका कामिनीताई आडम प्राध्यापक अब्राहम कुमार युवा नेते अमित मंचले मारेपा फंदीलोलू ॲडव्होकेट अनिल वासम नरेश दुगाने बजरंग गायकवाड सिद्ध्राम काडादी भास्कर कुनकुनशीकर सुरेश दुगाने हेबले हेबेल जगले बाबू मेहत्रे आदींची उपस्थिती होती प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केले तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे सिमोन पुगुल गौतम जगले रवी भंडारे टायसन जगले समरजपूत जेम्स तिप्पलदिनी राजू बळगेरी अरुण दनापुरे अनोक दादेपाग विजयलक्ष्मी दुगाणे आदींनी परिश्रम घेतले डेड बॉडी फ्रीजर आमच्या येथे शीत शिवपेटी भाडेने मिळेल पत्ता जेंट्याल टॉकीज समोर सोलापूर महानगरपालिका गाळा अशोक चोक सोलापूर मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस